Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, येणाऱ्या दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर हा व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे सध्या खूपच जास्त fashion इन असलेली कटवर्क साडी, जी की अंगावर घातल्यानंतर खूपच फॅन्सी क्लासी लुक येतो. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता की अगदी कुंदन स्टोन दिलेली कटवर्क साडी इथे तुम्हाला बघायला मिळते आणि याचं फॅब्रिकसुद्धा खूप सॉफ्ट आणि सिल्की आहे, जे की सिमर सिमरी लुकमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर या साड्यांचं collection सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. अशा साड्या वेअर केल्यानंतर आपण अगदी क्लासी लुक क्रिएट करू शकतो. सो नक्कीच तुम्ही या दिवाळीसाठी अशा पद्धतीच्या साड्या वेअर करू शकता, परचेस करू शकता. तर ही साडी तुम्हाला हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करून सांगा, तसं तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल. या साड्यांची प्राईस आहे आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये फ्री शिपिंग. सो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण कलर्स बघण्यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता बघा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या टॉपिकवर, कुठल्या कंटेंटवर व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट्स करून सांगा.